राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, ,मुंबई, चेन्नई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज एकशे पंधरा कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मुंबई येथे त्रेपन्न कांदा गाड्यांची आवक झाली होती. उन्हाळी कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे ते दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर चेन्नई येथे आज चोपन्न कांदा गाड्यांची आवक आली होती. चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. चेन्नई येथे आजही महाराष्ट्रातील कांद्याचे भाव हे कमी झालेले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल एकोणचाळीस हजार सातशे पंचेचाळीस कांदा गोण्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.